नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सुधारित पीक विमा योजना 2025 खरीप हंगामासाठी मिळालेली मुदतवाढ याविषयी एक नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे, त्याविषयी माहिती घेणार आहोत. तर आता बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी आणि कर्जदार शेतकऱ्यांसाठी विमा भरण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहिती जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025मध्ये बिगर कर्जदार शेतकऱ्यांना दिनांक 14/8/2025पर्यंत व कर्जदार शेतकऱ्यांना 30/8/2025पर्यंत ऑनलाईन विमा अर्ज करण्यास म्हणजेच भरण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा हा GR आहे. तर हा GR 4 August 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला शासन पूरक पत्र दिलेलं आहे. तर यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण या जाणून घेणार आहोत. तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सुधारित पीक विमा योजना खरीप हंगाम 2025मध्ये अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबविण्यास 26/6/2025 रोजीच्या शासन निर्णयाने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या योजनेत खरीप हंगाम 2025मध्ये सहभागाची मुदत ही 31/7/2025 ही होती. तर तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी घेण्यासाठी येणाऱ्या प्रशासकीय तांत्रिक अडचणीत विचारात घेऊन योजनेचा सहभाग पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने या ठिकाणी 14/8/2025पर्यंत कर्जदार बिगर कर्जदार शेतकऱ्यांना म्हणजेच विमा भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर कर्जदार शेतकऱ्यांनाही 30/8/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. मात्र या वाढीव मुदतीच्या योजनेच्या कार्यान्वयनाबाबतच्या मार्गदर्शक सूचनांमधील तरतुदीचे काटेकोर पालन करून अंमलबजावणीतील अनेक धोके तसेच लाभार्थ्यांच्या चुकीच्या निवडीची जोखीम टाळण्याची कटाक्षाने दक्षता घेण्यात यावी. सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत पीक अर्ज भरलेला नसेल तर आता ही आणखी एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. राज्य शासनाने 2025च्या खरीप हंगामासाठी अर्ज भरण्याची मुदत ही वाढवून दिलेली आहे. तर बिगर कर्जदार शेतकरी हे अर्ज भरण्याची त्यांची अंतिम मुदत ही 14 ऑगस्ट 2025 आहे आणि कर्जदार शेतकऱ्यांना अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही 30 ऑगस्ट 2025 आहे. या मुदतीच्या आधी तुम्ही जर विमा घेतला नाही तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन तुम्ही तुमचा या ठिकाणी विमा भरून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचा जिल्हा किंवा पीक सांगा आणि सर्व शेतकऱ्यांना ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला मिळेल शेतकऱ्यांसाठी माहिती, मार्गदर्शन आणि योजनांची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.